Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात तरुणाची गळा चिरून हत्या. पूर्ववैमनस्यातून 5 जणांनी केली मारहाण. मिल परिसरात सहजीवन नगरातील घटना. धुळे शहरातील सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ रविवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास काही अज्ञातांनी अमोल गुलदगडे या तरुणास जबर मारहाण केली. इतकेच नव्हे तर त्याचा गळा चिरून हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. पोलिसांनी एका संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतले आहे. शहरातील मिल परिसरात असलेल्या सहजीवन नगरात महादेव मंदिरासमोर काही तरुणांनी अमोल गुलदगडे यावर हल्ला केला. लाकडी दांडके आणि दगडाने मारहाण केल्यानंतर धारदार शस्त्राने त्याचा गळा चिरण्यात आला. त्यास जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. अमोलचा भाऊ ऋषिकेश गुलदगडे याने या संदर्भात तक्रार दिली असून मारहाण करणाऱ्यांमध्ये आदित्य मेंढे, हर्षल मेंढे, राजू मेंढे, जयेश उर्फ गोलू धापटे, गुणवंत सोनवणे यांच्यावर संशय व्यक्त केला आहे. पूर्ववैमनस्यातून ही घटना घडल्याचे कारण समोर येते. घटनेची माहिती मिळताच अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे, शहर पोलीस ठाण्याचे धीरज महाजन यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी भेट दिली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.